या आहेत सविताताई कावळे. ह्या कुर्ला येथे राहतात. एका सर्वसामान्य गृहिणीला एखादं पाठबळ मिळालं तर ती सुद्धा चांगलं काम करून दाखवू शकते. ह्या ताई सिंधुताई सपकाळ नावाच्या बचत गटाच्या सदस्य आहेत. त्या आधीपासूनच कापडी किंवा कागदाच्या पिशव्या बनवण्याचं काम करत होत्या, पण मुंबई महानगरपालिकेने प्रशिक्षण दिलं आणि त्यांना व्यवसायाचा एक नवीन मार्ग गवसला. या ट्रेनिंगच्या माध्यमातून त्यांना ज्वेलरी बनवणे, आकाशकंदील बनवणे अशा प्रकारची कामं शिकवली गेली. आणि महापालिकेने नुसते ट्रेनिंग नाही दिले तर अशा महिलांना त्यांच्या बचत गटाच्या व्यवसायासाठी स्टॉल सुद्धा उपलब्ध करून दिले.
नमस्कार, माझं नाव सविता गणपती कावळे. मी कुर्ला कमानी इथे राहते व आमचं बचत गटाचं नाव आहे सिंधुताई सपकाळ. आणि त्या बचत गटामध्ये आम्ही एकूण दहा जणीचं सदस्य आहे, म्हणजे ग्रुप आहे महिलांचा. मला मनीषा मॅडमनी बीएमसीचे स्टॉल वगैरे असं भेटतात वगैरे सांगितले केले. मग मी त्या स्टॉलमध्ये कंदीलचं लावत करत गेले व मला थोडं जास्त नाही भेटलं, पण थोडंफार तर रिस्पॉन्स भेटलं त्याच्यात. अजून एकदा चान्स भेटलं ज्वेलरी क्लासचं. मग त्यावेळेस मी स्वतःला कॉन्फिडन्स दाखवलं की हा मी हे करणार म्हणजे करणार. एस बी आय पासून मला असं वाटलंच नव्हतं, सगळं असं वाट-, वाटत होतं की हे खरं नक्की आहे का नाही, मशीन वगैरे मिळेल का नाही, हे मुद्रा लोन बोलताय ते आपल्याला लोन मिळेल का नाही, हे भेटेल का नाही, हे नेमकं हे झालं नाही. पण ज्या दिवशी मशीन मिळाली मला एस बी आय कडनं, त्या दिवशी मला असं स्वतःला असं वाटत नव्हतं की हे खरंच मला मिळाले, मी स्वप्नात आहे का काय असं वाटलं. पण त्यांच्याकडून हे आम्हाला खरंच गॉड गिफ्ट म्हणून असं मिळाले ना की ज्याच्यामुळे मी त्याच्यावर पिशव्याचं, बॅगेचं बिझनेस करू शकले. घरातले काही अडचणी वगैरे काही असेल गरजेचे, त्यातल्या त्यात त्या एस बी आयच्या ह्याच्यामुळे आम्हाला हातभार लागला त्याच्यासाठी पण आम्हाला.
आणि व्यवसाय वृद्धीसाठी खऱ्या अर्थानं पाठबळ दिलं ते मुंबई महानगरपालिकेने.